नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी आपलं महाराष्ट्राचं ओळख असलेलं अस्सल महाराष्ट्रीयन रेसिपी हिरव्या मिरचीचा खरडा किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा. तर अगदी गावरान पद्धतीने बनवूयात. तर चालू करूयात आपण डिटेल रेसिपीला. ठेच्यासाठी हिरव्या मिरच्या बाजारातून आणल्यानंतर पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि कोरड्या करायच्या. आता ह्या ज्या डार्क कलरच्या हिरव्या मिरच्या असतात ना, तिखटाला जरा खूप जास्त असतात आणि पोपटी कलरच्या ज्या हिरव्या मिरच्या असतात तर त्या थोड्याशा सपक असतात आणि त्यातल्या त्यात बारीक आणि डार्क कलरच्या हिरव्या मिरच्या असतात ना, त्या तर खूप तिखट असतात. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फ्रेश मिरच्याचा वापर करू शकता. लसूण एक आवश्यक आहे या रेसिपीसाठी. तर आता आपण काय करूया, स्वच्छ केलेल्या मिरच्याची चांगली देठं काढून घेऊयात. सुरुवातीला सर्व मिरच्याची देठं अगोदर सुरुवातीला काढून घेऊयात. आता या पद्धतीने देठं काढल्यानंतर काय करायचं, पूर्ण मिरची जर तुम्ही कढईमध्ये भाजायला टाकली ना तर थोडासा उशीर लागतो आणि मिरची चांगल्या पद्धतीने भाजली जात नाही. त्यासाठी मिरच्याची लांबी बघून थोडंसं ह्याला 2 किंवा 3 तुकड्यामध्ये असं कापून घ्यायचं. तर हे पहा, सगळ्या मिरच्या ना अशा पद्धतीने ना मी 2-2 भाग करून घेतलेत मिरच्याचे, कारण जास्त लांब नव्हत्या ना मिरच्या, त्यामुळे 2-2 असे भाग करून घेतलेत. भाजायला सोपं जातं आणि पटकन भाजल्या जातात मिरच्या. तर त्यासाठी 2 भागामध्ये कापून घेऊयात. तिने 10-20 मिरच्या आणि 10-20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता करूयात पुढची तयारी. आता सर्वात प्रथम आपण 1 चमचाभर जिरे घेणार आहोत आणि या जिऱ्याला ना मंद गॅसवर कडक कढईमध्ये ना साधारण 30 सेकंद चांगलं खालीवर करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ना चांगले खमंग असे जिरे खरपूस भाजून घेतलेत. आता 1 चमचा पोह्याचं 1 चमचा आपण तीळ घेऊयात. तर तीळ सुद्धा आपल्याला शक्यतो कोरडं भाजून घ्या सुरुवातीला, कारण हे सगळं जिरे आणि तीळ मिरच्याबरोबर व्यवस्थित भाजलं जात नाही. त्याच्यामुळं काय करायचं, सेपरेटली भाजून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, खमंगपणा वाढतो आपल्या मिरचीचा. तीळसुद्धा मिरच्याबरोबर चांगले भाजले जात नाहीत, करपतेत किंवा कच्चे तरी राहतात. तर त्यासाठी असं सेपरेट भाजून घ्यायचं. तर अशा पद्धतीने जिरे आणि तीळ आपले भाजून झालेले आहेत. ते एक 8-9 मी खोबऱ्याचे स्लाइस घेतले आहेत. पहा, सुक्कं खोबरं आहे, तर सुक्या खोबऱ्याला थोडंसं तेल घालायचं, एक पाव चमचा तेल घालूया तिथं आपण. आता मंद गॅसवर खोबरं चांगलं लालसर भाजून घेऊयात. तर अगदी ग्रामीण भागातले लोक ना सुक्या खोबऱ्याचा वापर करत नाहीत, कारण त्यांना झणझणीत ठेचा लागतो. तर शहरी भागातल्या लोकांना ठेचा आवडतो भरपूर, पण त्यातला जो झणझणीतपणा असतो ना तो थोडासा सौम्य करण्यासाठी आपण सुक्या खोबऱ्याचा इथं वापर करत आहोत. तर खोबऱ्याचा वापर पूर्णतः तुमच्या मर्जीवर अवलंबून आहे. पद्धतीनं अगदी लाल होईस्तोपर्यंत खोबऱ्याला थोडंसं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये काढूयात. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये ना थोडंसं पाव चमचा तेल शिल्लक आहे, तर याच तेलावर आपण काय करायचं, बारीक तेटासहित थोडंसं कोथिंबीर चिरून घेतले लांब लांब मी आणि ह्याला परतून घेऊयात. कारण कोथिंबीर कच्ची नाही वापरायची, आपल्याला ठेचा जर चांगला महिनाभर टिकायचा असेल ना तर कोथिंबीरला चांगलं असं परतून घ्यायचं तेलावर. साधारण 1 ते 1.5 मिनटं चांगलं कोथिंबीरला परतून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, कोथिंबीरचं जे आतलं मॉइश्चर असतं ना ते निघून जातं आणि चांगली कोथिंबीर परतून घेतल्यानंतर आपला ठेचा पण चांगला महिनाभर टिकतो. तर भाजलेले तीळ, कोथिंबीर, जिरा आणि खोबरं एका प्लेटमध्ये आपण सगळं काढून घेतले पहा.
आता बाकीचे साहित्य सगळे आपण काय केलेत, सगळे वेगळे वेगळे भाजून घेतलेत. आता सगळ्यात शेवटी काय करायचं, आपण मिरच्या भाजून घेऊयात. तर मिरच्या थोड्याशा मीडियम किंवा लो गॅसवर भाजायच्या आणि सुरुवातीचे 1 ते 1.5 मिनटं तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. अगदी कोरड्याच हिरव्या मिरच्या भाजायच्या, त्यामधला ओलसरपणा असतो ना, ओलसरपणा कमी होतो आणि आपला ठेचा जास्त दिवस टिकतो. तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं 1 ते 1.5 मिनटं कोरड्याच भाजायच्या मिरच्या. आता कोरड्या मिरच्या भाजताना त्याच्यामध्ये मिक्स करायचा सोललेला लसूण. तर लसणाच्या पाकळ्या हे थोड्याशा जास्त वापरायच्या, त्यामुळे काय होतं आपला ठेचा खमंग लागतो. तर 1 ते 1.5 मिनटं असं परतून घेऊयात. आता 1 ते 1.5 मिनटं पूर्ण लसूण आणि आपण मिरच्या कोरड्या भाजून घेतल्यात. आता नंतर काय करायचं, 2 चमचे आपले पोह्याचे जे चमचे असतात ना, त्या चमच्यानी 2 चमचे तेल घ्यायचं आणि तेलामध्ये आता चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरच्या दोन्ही पण आपल्याला चांगलं खरपूस असं परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मिरच्या भाजताना काय करायचं, मिरच्यावर सारखं असं प्रेस करायचं, त्यामुळं काय होतं पटकन बाजूना आतल्या चांगल्या शेकल्या जातात आणि सारखं खालीवर करायचं. एक साधारण 5 मिनटं लागतात लसूण आणि हिरव्या मिरच्या भाजण्यासाठी. जितकं तुम्ही लसूण आणि हिरव्या मिरच्या चांगलं भाजाल ना तेवढं ठेचा आपला जास्त दिवस टिकतो. तर त्यासाठी थोडंसं मीडियम किंवा लो गॅसवर 3 ते 4 मिनटं चांगलं मिरच्या भाजल्यानंतर, लसूण आणि मिरच्या भाजल्यानंतर ना चांगलं डाग पडतात पहा भाजलेल्याचे, तोपर्यंत मिरच्या आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर चांगलं डाग पडसोपर्यंत मिरच्याला आणि लसणाला चांगलं भाजून घेऊयात व्यवस्थित. तर हे पहा, तुम्हाला दिसत असेल पहा, मिरच्याला चांगले चटकलेत आपल्या मिरच्या आणि चांगले डाग पण पडलेत आणि लसूण पण चांगला खरपूस अगदी भाजला गेलेला आहे. आता कढई गरम आहे, भाजलेल्या मिरच्या आणि लसूण पण गरम आहे. तर ह्या गरम ह्याच्यामध्येच भाजलेलं खोबरं, तीळ, कोथिंबीर आणि भाजलेले जिरे घालून घेऊयात आणि सगळं एकमेकात मिक्स करूयात. साधारण 9 ते 10 सेकंद खालीवर करायचं, त्यामुळे काय होतं सगळे इन्ग्रेडियंट्स किंवा साहित्य एकमेकामध्ये चांगलं मिसळलं जातं. तर हिरव्या मिरच्या, लसूण आणि बाकीचे जे साहित्य आहे ना ते सगळं एकमेकात मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये वापरलेले सगळे इन्ग्रेडियंट्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, अवश्य पहा तुम्ही. आता कढईमध्ये ना लवकर थंड होत नाही, त्यासाठी कढई कडक असते ना, तर त्यासाठी एका प्लेटमध्ये काय करायचं, भाजलेलं सगळं साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढूयात आणि 10 ते 15 मिनटं हे सगळं साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे पहा. आता प्लेटमध्ये ना काढलेलं सगळं मिश्रण आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे, त्यासाठी प्लेट बाजूला ठेवून एक 10 मिनटं थंड करून घेऊयात. आता हे भाजलेलं साहित्य ना प्लेटमध्ये काढून आपल्याला साधारण 10 ते 12 मिनटं झालेले आहेत, तर चांगलं थंड झाले आता. आता ह्या थंड झालेल्या साहित्यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगा घ्यायच्यात पहा. तर मीडियम वाटीनी अगदी अर्धी वाटी शेंगा चांगल्या भाजून घेतल्यात आणि अर्धवट साली काढलेत. पूर्णतः साली ठेवल्या तरी चालतात, कारण सालीमध्ये भरपूर सत्व असतं. तर हे शेंगा आपण काय करूयात, ह्या साहित्यामध्ये मिक्स करून घेऊयात. भाजलेल्या शेंगांना मिश्रणावरती आपण घालून घेऊयात आता.
तर भाजलेल्या शेंगानंतर आपण मिक्स करून घेणार आहोत जरुरी पुरतं मीठ. तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्या. आता घातलेल्या भाजलेल्या शेंगा आणि मीठ हे सगळं आपण काय करूयात, मिरची लसूण हे जे भाजून घेतलेलं कढईमधलं मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊयात. म्हणजे याच्यामध्ये कुटताना आपण सगळं एकत्र कुटणार आहोत, तर सेपरेटली काही याच्यामध्ये बारीक करायचं नाही. त्यामुळं काय करायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं सगळं भाजलेलं मिश्रण. आता गावाकडचा जो खरडा बनवला जातो ना, तर तो ज्या कढईमध्ये हे सगळं साहित्य भाजलं जातं ना, तर गरम गरम असतानाच तव्यामध्ये किंवा कढईमध्ये ह्याला तांब्यानी किंवा ग्लासनी ना असं चांगलं ओबडधोबड रगडलं जातं. त्यामुळे का त्याचा एक फ्लेवर वेगळाच असतो. पण आता आपण काय करूया, थोडासा निवांत वेळ असेल तर तुम्ही तुमच्याकडे खलबत्ता असेल ना तर खलबत्त्यामध्ये हा ठेचा बनवून घ्या, अगदी अप्रतिम लागतो चवीला. थोडंसं गावाकडची टेस्ट पण येते. मिक्सरमध्ये आपण काय अगदी नेहमीच्या वेळेला मिक्सरचा वापर करतोच, पण यावेळेस काय करूया आपण खलबत्त्यामध्ये सगळं मिश्रण काढून थोडंसं ठेचून घेऊयात. चवीला थोडासा वेळ लागतो पण चवीला खूप छान होतो आपला हा ठेचा.
ठेचा जर तुम्हाला मिक्सरमध्येच करायचा असेल तर मिक्सरचं जे छोटं भांडं असतं ग्राइंडर, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकायचं आणि एकसारखा मिक्सर न चालवता पल्स मोडवर ठेवायचा आणि बंद चालू बंद चालू करून ठेचा बनवून घ्यायचा मिक्सरमध्ये.
खलबत्त्यामध्ये ठेचा बनवायला साधारण 4 ते 5 मिनिटाचा कालावधी सहज लागतो. आता मधून मधून ना चमच्याचा वापर करून ना सगळं जिन्नस खालीवर करून घ्यायचं. असं केल्यामुळं काय होतं, सगळ्या बाजूनी म्हणजे शेंगा, मिरच्या, लसूण हे सगळं साहित्य बत्त्याच्या खाली बरोबर सापडतं आणि सगळं साहित्य व्यवस्थित ठेचून निघतं.
आता सगळ्यात महत्त्वाची आणि नम्र विनंती, या चॅनलवरच्या जर रेसिपी आपल्याला आवडत असेल ना तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि शेजारच्या घंटीवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, या चॅनलवरच्या नवीन रेसिपी अपलोड केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर हे 5-6 मिनटं असं आपण ठेचून घेणार आहोत ह्या ठेच्याला. आणि ठेचा हा खूप बारीक करायचा नाही, थोडासा जरा ओबडधोबडच ठेवायचा आहे. आता शेंगाचा कूट करताना आपण काय करतो, खलबत्त्यात सहसा तेल जास्त सुटावं म्हणून अगदी घासून घासून कुटतो. तर ठेचा कुटताना फक्त घासून वगैरे काहीच ह्याला कुटायचं नाही, फक्त हलक्या हलक्या हाताने ठेचत राहायचं. तर आता ठेचा आपला बनवून तयार आहे पहा. चांगलं अर्धवट ह्याला चेचून घेतले ओबडधोबड, थोडंसं अगदीही बारीक करायचं नाही आणि अगदी खूप ओबडधोबड पण ठेवायचं नाही. तर या पद्धतीने आपला ठेचा बनवून तयार आहे. तर आपण काय करूयात, हे सगळं मी ह्याच्यामध्ये एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. अगदी पाव किलो, अर्धा किलो या प्रमाणात जरी तुम्ही ठेचा बनवून ठेवलात ना फ्रीजमध्ये, अगदी 1.5 ते 2 महिने आरामात राहतो हा ठेचा, काहीही होत नाही याला. तर ठेचा बनवून झाल्यानंतर तडका पॅनमध्ये 2 चमचे आपण तेल घेऊयात आणि तेलाला चांगलं थोडंसं कडक होऊन देऊयात. आता ठेच्याला अजून थोडं खमंग बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत, थोडंसं हिंग आणि हळद गरम तेलामध्ये घालून घेऊयात आणि असा खमंग तडका बनवून ठेच्यामध्ये मिसळून घेऊयात. हळदीमुळं कलर येतो आणि हिंगामुळं चांगला फ्लेवर येतो आणि तडक्यामुळं ठेचा जास्त दिवस टिकतो.
तर तडका हा चांगला कडक असतानाच आपल्याला ठेच्यावरती घालून घ्यायचा आहे आणि तडका घातल्यानंतर हा घातलेला तडका चांगलं 2 ते 3 सेकंद ठेच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पहा चमच्यानी. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी द्वारकेश किचनला प्रत्येक गुरुवारी दुपारी 2 वाजता भेट द्यायला विसरू नका. व्हिडिओ किंवा रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर.